CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री नागेश्वर विद्यालय निमोणे येथे वृक्षदिंडी व ग्रंथदिंडी पायी पालखी सोहळा संपन्न. निमोणे येथे श्री नागेश्वर विद्यालयात मंगळवार दिनांक 1 जुलै 2025 रोजी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सर्वात प्रथम विद्यालयाच्या प्रांगणात पांडुरंगाची आरती करण्यात आली. आषाढी एकादशीला पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी वारकरी मोठ्या भक्तिभावाने पालखी सोहळ्यात सहभागी होतात. याप्रमाणे विद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी वेशभूषा परिधान करून हातात पताका घेऊन टाळ मृदंगाच्या गजरात ज्ञानोबा माऊली तुकाराम असा जयघोष करत डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन हातात टाळ मृदंग घेऊन विठ्ठल नामाचा गजर करत विद्यार्थी विद्यार्थिनी वारकरी आपला भक्तिभाव व्यक्त करत होते. यावेळी विद्यार्थी शिक्षकांनी अभंगाच्या ठेक्यावर नृत्य व फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. दिंडीच्या माध्यमातून पर्यावरण, ऑक्सिजन, पाणी बचत, वृक्ष लागवड आदी करण्याचा विद्यार्थ्यांनी संदेश दिला. दिंडीचे आयोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ नरोटे मॅडम व श्री सरवदे सर यांनी केले. या दिंडी सोहळ्याला शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष चंद्रकांत शरद काळे, सहसचिव सुनीता शिंदे, राहुल भोसले, माजी अध्यक्ष नवनाथ गव्हाणे, माजी सरपंच संजय आबा काळे, माजी उपसरपंच प्रशांत अनुसे, सामाजिक कार्यकर्ते गजेंद्र थोरात, सुनील चव्हाण, पायल कोंडे मॅडम, सरिता जगदाळे, अलका काळे, शीतल काळे, अश्विनी गायकवाड, सुरेखा गायकवाड, विद्यालयाचे मुख्याध्यापक राजाराम ढवळे, शिक्षक Sharad Durge sir, Ankush Wagh sir, Patil sir, Shirgire sir, Chaudhari sir, Suresh Chavan दादा, माजी विद्यार्थी अनिकेत मूर्तीमोडे, साई लोखंडे, सोपान ढोरसकर, रामदास काळे, रघुनाथ पवार, संभाजी पवार, संतोष काळे हे ग्रामस्थ दिंडी सोहळ्याला उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजकरिता प्रतिनिधी मच्छिंद्र काळे, शिरूर.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा.
गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.